नमस्कार, आपण पाहत आहात आपले SUVARN NAGARI NEWS channel. प्रखर तेजस्वी सत्य बातमी. रजनीकांत या नावाने प्रसिद्ध असणारे व आपला व्यवसाय सांभाळत समाजकार्याची आवड जोपासत आपली वेगळी ओळख निर्माण करणारे सांगलीचे बसवराज पाटील यांची महाराष्ट्र टेलर असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड व त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेस अनेक मान्यवर व मित्र परिवार उपस्थित होते.
आज बापटमळ्याच्या शेजारी गेले मला वाटतं एक 30-35 वर्ष झालं मी ही दुकान बघतोय. या दुकानामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतील, गरीब लोक असतील किंवा इतर कुठल्याही कास्टचे लोक असतील, त्या लोकांची प्रामाणिकपणे कपडे शिवून देण्याची कला ज्यांच्या हातात आहे, नुसतीच कपडे शिवायची कला त्यांच्या हातात नाही, तर एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही गेले अनेक वर्षे त्यांचं काम बघतोय. या चांदणी चौक परिसरामध्ये किंवा दक्षिण शिवाजीनगर या परिसरामध्ये या बापटमळ्यामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे. त्या मारुती मंदिराचे भक्त आहेत आणि दरवर्षी त्यांनी अनेक हजारो लोकांना महाप्रसाद स्वतःच्या स्वखर्चाने करतात. या दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक भागामध्ये एक लहान मुलांचं क्रीडा क्षेत्रात असू दे, शाळेच्या काय शिक्षणामध्ये असू दे किंवा आरोग्याच्या कुठल्याही समस्या असतील आणि जर एखादा मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांना काही जर मदत मागितली तर मदत सरळ हाताने त्यांना मदत करतात. ह्याच्या पुढं जाऊन सांगतो, जे जे काय गरीब रंजलेले गांजलेले म्हणजे ज्यांच्याकडे खरंच परिस्थिती नाही अशा लोकांना काही ठिकाणी ज्या ज्या वेळेला मोठ्या दवाखान्यामध्ये ज्या वेळेला पैसे भरायची वेळ येते आणि त्यावेळेला जी आठवण येते त्या त्यांची आठवण येते आणि ह्यांच्याकडे येतात त्यावेळेला सरळ हाताने मदत करतात. मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं, एक लहान मुलगी खूप गरीब घराण्यातली, पण तिला अनेक मेडल तिने जिंकलेले होते आणि त्या गरीब परिस्थिती असतानाही तिला माझ्यासमोर त्यांनी मदत केली, मी त्याचा साक्षीदार आहे. असे जे या समाजातले कुठलेही असू दे त्यांना मदत करणारे सामाजिक भावनेतून सामाजिक क्षेत्रामधून अनेक लोकांची खनी ज्यांनी खरोखर परिस्थिती ज्यांची बेकार आहे अशा लोकांना त्यांनी मदत केली आहे. आणि ज्या व्यवसायामध्ये म्हणजे ते असणारे मित्र आमचे टेलरिंग व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायातून त्या मुलांच्या, महाराष्ट्रातील मुलांच्या, इतर मुलांच्या ज्या समस्या असतात टेलरिंग व्यवसायाच्या, त्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनचे ज्यांनी महाराष्ट्रातील टेलर लोकांनी एकत्र येऊन ज्यांना अध्यक्षपद केले ते आमचे मित्र सहकारी, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज शाल श्रीफळ गुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करताय. असे आमचे या सियाराम टेलर फर्मचे मालक बसवराज पाटील उर्फ रजनीकांत यांचा आज आपण टाळ्या वाजून या ठिकाणी वाढदिवस साजरा करूया आणि भविष्य काळासाठी त्यांना आपण अशा शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या पाठीमागं आपण राहावे असे विनंती या ठिकाणी करतो.